नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. माझं मूळ गाव परभणी येथे असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या पक्षाचा एक मेळावा घेतला. पक्षाचं नाव आहे फक्त, पण त्यांनी जे आवाहन केलं सगळ्या मुस्लिमांना एक येण्यासाठी, किंवा कदाचित त्याच्यातला एक छुपा अर्थ असा असावा की जे सगळे पुरोगामी लिवरांडू आहेत आपण एक होतो आणि वक्फ कायद्यासाठी आपण एक होत असं ते म्हणतात. आता ओवैसींनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. ओवैसी स्वतः बॅरिस्टर म्हणून घेतात स्वतःला. त्यांची काय डिग्री आहे ती मी जाऊन शोधली नाही. आणि जसं त्या मोदींच्या विरोधकांना हौस असते मोदींची डिग्री काय काय नाही शोधावेत, तसं आमच्यासारख्या ओवैसींच्या विरोधकांना काही हौस नाही त्याची प्रत्यक्ष डिग्री काय ती शोधायची. ते बॅरिस्टर असतील असं मी गृहीत धरतो. बॅरिस्टर असलेला, इतका उच्च शिक्षित असलेला, पण अशा पद्धतीनं मुस्लिमच्या वेशामध्ये राहतो, दाढी वाढवणे काय, ती टोपी घालणे काय, शेरवानी घालणे काय, त्याच्यात त्यांनाच मंजूर आणि त्यांची समर्थन करणाऱ्यांना माहीत. आपण मान्य करू ते बॅरिस्टर आहेत. त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की जो कायदा संसदेने सार्वमताने पास केलेला आहे, बहुमताने, 6 महिने त्याच्यावरती चर्चा झाली, जॉईंट पार्लमेंट कमिटी, संयुक्त संसदीय समिती बसली, तिचा अहवाल आला, रात्री 2-2 वाजेपर्यंत चर्चा झाल्या. अधिकृतरित्या लोकसभा आणि राज्यसभेनं जो कायदा मंजूर केला त्याच्या विरोधात एकत्र येऊ म्हणजे काय? नेमकं काय म्हणायचंय काय ओवैसींना? काय एकत्र यायचं? तुम्ही प्रत्यक्ष न्यायालयामध्ये जे लढा लढायला लागला ते लढा लागला. तुम्ही एवढ्या मोठ्या याचिका, 120 याचिका दाखल केल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळून त्या सगळ्या त्याच्यातून ज्या मोजक्या ज्यांच्यामध्ये काही कंटेंट होता किंवा जे सारखं सारखेपणा बाजूला करून त्याच्यातल्या मला वाटतं फक्त 5 याचिका प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मंजूर केल्या आणि ज्यांची आता 5 तारखेला सुनावणी आहे. आत्ता पहलगामचा हल्ला झाल्याच्या नंतर संपूर्ण भारतामध्ये मुस्लिम विरोधी वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये ओवैसी मुसलमानांना असं सांगतात आपण एकत्र येऊ. काय झाले एकत्र? म्हणजे तुम्हाला अडचण काय झाली नेमकी? वक्फचा विषय हा संपूर्णतः प्रॉपर्टी मॅटर, संपत्तीशी संबंधित आहे, इस्लामशी संबंधित नाही. कुठल्याही शरियामध्ये अशा पद्धतीचा, म्हणजे शरियामधला जो वक्फचा संदर्भ आहे तो फक्त मुस्लिमांची जमीन जी अल्लाला दान केलेली आहे, म्हणजे अल्लाच्या नावानं दिलेली आहे ती जमीन, आणि ती फक्त इस्लामच्या बंद्यांनी, अनुयायांनी, भक्तांनीच केली तर ती खुदाला मंजूर होते, ती दुसऱ्यांनी केलेली मंजूर होत नाही, जे कुराणमध्ये लिहिलेलं आहे. मग आता ओवैसी जे आव्हान माझ्या परभणीमध्ये येऊन बाकीच्या तथाकथित तमाम मुस्लिम बांधवांना करतायत की वक्फच्यासाठी आपण सगळे एकत्र आले पाहिजे, म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी सांगा ना. तुम्ही एकत्र येऊन आतापर्यंत निवडणुका लढवल्या, तुम्ही स्वतः एक आणि आमच्याकडे इम्तियाज जलील एकदा आले चुकून माकून, नंतर ते पडले, विधानसभेला पडले, दुसरा खासदार अख्ख्या भारतात निवडून आणता आलेला नाही तुम्हाला.
संपूर्ण भारतामध्ये मिळून सगळे मिळून 10-15 सुद्धा आमदार वेगवेगळ्या राज्यांमध्ये मिळून, त्या तेलंगणामध्ये असलेले 7, इथं आपल्याला एखाद दुसरा एखाद दुसरा कुठं कुठं निवडून येत होतो. संपूर्ण अख्ख्या भारतामध्ये AIMIMचे 10-15 सुद्धा खासदार नाही आहेत, आमदार नाही आहेत. कोणाला सांगताय तुम्ही एकत्र येऊ म्हणून? कशासाठी एकत्र येऊ म्हणून? जेव्हा खुलेपणाने ते तथाकथित ह्यांचे छोटे बंधू अकबरुद्दीन ओवैसी 15 मिनिट के लिए पोलीस हटाव जेव्हा असं म्हणतात, आता जसं कॉम्बिंग ऑपरेशन सुरू झालेलं आहे त्या काश्मीरमध्ये, जो खात्मा केला जातोय दहशतवाद्यांचा, जसा इकडं तर अर्बन नक्षल्यांचा जसा केलेला आहे की जसा ह्या नक्षलवाद्यांचा जसा केला त्याच पद्धतीने दहशतवाद्यांना हुडकून हुडकून मारले जाते, त्यांचे जे सपोर्टर आहेत त्यांना पाठिंबा देणारे ते सगळे हे केले जातात. पाकिस्तानवरती हल्ल्याची तयारी चालली, POK ताब्यात येण्याची सगळा विषय चालला आहे, वक्फचा केस प्रत्यक्ष कोर्टामध्ये आहे. या बॅकग्राऊंडवरती ओवैसी म्हणतात एकत्र येऊ म्हणजे काय? मला उत्तर द्या ना. आता सार्वत्रिक निवडणुका होऊन गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही येऊन म्हणायला लागलात तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकाच नाही आहेत. हां, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला काय करायचं? ह्यांची जी पॉलिसी असायची की अतिशय मोजक्या अशा जागा मुस्लिम बहुल ज्या आहेत आणि दलितांना जोडायचं आणि त्याच्या पद्धतीने एक मोठा वाटा सत्तेचा आपल्याकडं कसं येईल बघायचं. हे कुठपर्यंत चाललं? जोपर्यंत तुम्हाला साथ देणारे तथाकथित हे लिब्रांडू सेक्युलर जे पक्ष होते सगळे, त्यांचे आमदार, खासदार, नगरसेवक त्याला जोडून तुमचे जे थोडेसे असायचे त्याच्या जीवावरती ती सत्ता यायची. आता तुम्ही स्वतः 15 आणि 85 असा भेद केल्याच्या नंतर उरलेले जे 85 आहे त्याच्यातले बहुतांश सगळे एकत्र यायला लागले. त्या सगळ्या समीकरणामध्ये तुमचं जे जय मीम जय भीम होतं ना, त्याला किंमतच नाही उरली. आता तुम्ही मराठवाड्यामध्ये येऊन म्हणायला लागलात मुसलमानांना एकत्र या, आणि त्याच महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की बरं झालं हा वक्फचा कायदा आला. ते सुद्धा वकील आहेत, लक्षात घ्या तुम्ही, ज्यांच्या गळ्यात गळा घालून तुम्ही एक खासदारकी पदरात पाडून घेतली होती छत्रपती संभाजीनगरची, वंचित बहुजन आघाडीबरोबर 2019च्या लोकसभा निवडणुकीला तुम्ही युती केली होती, त्याचा तुम्हाला फायदा झाला आणि तुमचा संपूर्ण भारतामध्ये तुमच्याशिवाय दुसरा खासदार निवडून आणता आला. आता परिस्थिती अशी आहे ज्याचं उत्तर ओवैसींनी द्यावं. हे दलित प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखालचे तुमच्या बरोबर नाहीत. त्यांनी जी तक्रार केली होती की दलितांनी मतं मुस्लिमांना दिली पण मुस्लिमांची मतं मात्र दलितांच्या नेत्यांकडे गेली नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर अकोल्यावरून आणि सोलापूरवरून पराभूत झाले, तेव्हापासून ते फाटलेले आहे. मग त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली 19ची, 24ची लोकसभा झाली, 24ची विधानसभा झाली. या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला तुमचा पार बट्ट्या बट्ट्याबोळ झाला. मग आता उत्तर द्या, तुम्ही जेव्हा मुस्लिमांना एकत्र करायला निघालेले आहात मग दलितांना बरोबर घेणार की नाही? या छत्रपती संभाजीनगरमध्ये 25 नगरसेवक तुम्ही निवडून आणले होते, त्यातले 20 मुसलमान आणि 5 दलित होते.
आज परिस्थिती अशी आहे की मुस्लिम बहुल एरियामध्ये जिथून MIMचे मुस्लिम नगरसेवक निवडून जात होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तथाकथित पुरोगामी म्हणून घेणारे पक्षसुद्धा मुस्लिमच उमेदवार द्यायला लागलेत. आणि आता हे जेव्हा एकत्र येऊन म्हणतात, सगळ्यात मोठी भीती जी ओवेसींना वाटती आहे ती भाजप सेनेला, भाजपला विरोध करण्याच्या नादाखाली म्हणून तुम्ही मुसलमानांना एकत्र आणू पाहतात. फक्त मुसलमान एकत्र आले तर उरलेले हिंदू दुसरीकडे जातात आणि आपोआपच भाजपचा फायदा होतो. म्हणजे ओवेसी ही भाजपची बी टीम आहे सिद्ध होते. हे मुसलमानांना कळल्यामुळे मुसलमान मोठ्या प्रमाणात काँग्रेस असो, जसं केरळमध्ये आम्ही त्याच्यावर किती टीका करू, पण केरळमध्ये बहुतांश मुसलमान हे काँग्रेसच्या पाठीमागे निघून गेले. पश्चिम बंगालमध्ये बहुतांश मुसलमान हे तृणमूल काँग्रेसच्या पाठीमागे निघून गेले, फुरफुरा शरीफच्या अब्बास सिद्दीकीकडे नाही गेले. त्याच पद्धतीने आसाममध्ये सुद्धा आता जी काही संधी काँग्रेसला दिसते आहे ती AIUDF Badruddin Ajmal यांचा जो पक्ष होता त्याच्याऐवजी मुसलमान मतं त्यांच्याकडे चालली आहेत म्हणून, किंवा समाजवादी पक्ष त्या उत्तर प्रदेशमध्ये 37 खासदार निवडून कशाच्या जीवावर आणतो, तर ही मुस्लिम मतं तिकडे गेली म्हणून. त्याच्यामुळे आता ओवेसींचं दुखणं काय आहे की कट्टरपंथी इस्लामी पक्ष म्हणून ज्या ज्या पक्षांच्या प्रतिमा आहेत, केवळ हे ओवेसीचं दुखणं नाही आहे. ऑल इंडिया इत्तेहादुल मुसलमीन हे जे AIMIM मुस्लिम इत्तेहादुल मुसलमीन त्यांचा जो पक्ष आहे, त्याच्यानंतर मुस्लिम लीग आहे केरळातला, त्याच्यानंतर फुरफुरा शरीफच्या अब्बास सिद्दीकी त्यांचा पक्ष आहे पश्चिम बंगालमधला, त्याच्यानंतर बदरुद्दीन अजमल यांचा त्या ह्याच्यातला पक्ष आहे आसाममधला AIUDF All India United Democratic Front. नावं काय काय आहेत त्यांची, पण हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. या सगळ्यांचं दुखणं आता असं होऊन बसलेलं आहे की कट्टरपंथी इस्लामचा चेहरा असलेले जे पक्ष आहेत, ओवेसी सारखे अशा दाढ्यां वगैरे वाढवून ज्या पद्धतीचा डेकोरम समोर उभा करतात असे जे बदमाश नेते आहेत, यांच्याकडे जर आपण गेलो तर त्याची प्रतिक्रिया म्हणून बाकीचे हिंदू दुसरीकडे निघून जातात. म्हणजे हे एका अर्थाने भाजपची बी टीमच म्हणून वावरतात. असं जर असेल तर ह्यांच्याकडे न गेलेलं बरं. हे प्रत्यक्ष मुसलमानांनी मागच्या लोकसभेच्या वेळेस, आत्ता म्हणजे ही लोकसभा 2024 मतदानातून दाखवून दिलं. हे मुस्लिम मतदान अगदी शिवसेनेकडे सुद्धा गेलं उद्धव ठाकरेच्या, आणि त्यांचे त्याच्यामुळे 9 खासदार निवडून आले. महाराष्ट्रामध्ये 31 खासदार विरोधकांचे निवडून यायचं कारण काय? हे मुस्लिम मतदान जर आपण हेच मुस्लिम मतदान AIMIM कडे वळलं असतं, बाकीचे तथाकथित सेक्युलर पक्ष आणि या फाटाफुटीमध्ये परत भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे निवडून गेले असते. हे मुसलमानांना कळतंय.
ह्या सगळ्यातून आता जो धोका ओवेसींना दिसतो आहे तो की तथाकथित सेक्युलर म्हणून घेणारे पक्ष आहेत हेच आपले मतं कापतायत, ह्यांचंच आपल्याला आव्हान आहे. भाजप तर सरळ सरळ विरोधातच आहे ना. म्हणून आता ओवैसी जेव्हा म्हणतात आपण सगळे एक येऊयात, ते फक्त मुसलमानांपुरतं नाही आहे विषय. त्यांना दलित पाहिजे, त्यांना ओबीसी पाहिजे, तर त्यांचं ज्या पद्धतीचा चेहरा त्यांनी समोर केला होता फक्त मुसलमानांचा पक्ष, त्यांनी जरी तो पक्ष व्यापक म्हणून जर चेहरा 2019च्या लोकसभेपासून इम्तियाज जलील निवडून आल्याच्या नंतर जर तसा केला असता तर कदाचित त्यांना खासदारकीला कमी पण बाकी विधानसभा आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे नगरपालिकांना फायदा होऊ शकला असता. ओवेसींनी स्वतःच्या पक्षाचा चेहरा फक्त मुस्लिम ठेवला. अगदी महाराष्ट्रातले त्यांचे खासदार इम्तियाज जलील हे मुसलमानांचे खासदार म्हणून राहिले, न की दलितांचे, न की ओबीसींचे. आज ज्या अपरिहार्यपणे आपण सगळं वक्फच्या नावाखाली तरी आपण एकत्र करूयात मुसलमानांना असं ओवेसींना वाटते, त्यांचं दिवा स्वप्न आहे. प्रत्यक्ष मुसलमान हे दुसऱ्या सेक्युलर पक्षाकडे जायला तयार आहेत, पण आता ओवेसीच्या पक्षाच्या पाठीमागं मतदानातून उभे राहतील हे तरी दिसत नाही. ओबीसी आणि दलितांचा तर काय प्रश्नच नाही. आपल्या हातपायाखालची जी जमीन ह्या पत्रकारांनी नेहमी मोठी केली होती, नांदेडच्या याच परभणीजवळ नांदेडच्या महानगरपालिकेत पहिल्यांदा यांचे 11 नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर ती चर्चा सुरू झाली होती आणि सगळ्यांना असं वाटायला लागलं होतं की किती मोठी ताकद आहे ही राजकीय. ओवेसींच्या राजकीय ताकदीवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. म्हणून ते आता असं आवाहन करतात की मुसलमानांनी एक व्हावं. त्याच्या मागचं छुपा जो दुसरा अर्थ आहे की ओबीसींनी आणि दलितांनी आमच्या बरोबर यावं, तसं तर काही होताना दिसत नाहीये. किमान मुसलमान एक झाले तर आपल्या हातामध्ये निदान काहीतरी नगर पालिकेचे हे राखतील असं त्यांना कदाचित वाटत असावं. बघूयात काय होतं ते. पण सध्या तरी ते ज्या पद्धतीची मांडणी करतायत त्याला काही प्रतिसाद मिळत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.